नंतर 2002 मा आपला सुप्रीम कोर्टमा याचिका दाखल होईनी पुरे महाराष्ट्रानी. ते टाइमला महाराष्ट्र आपल्या देशनी राष्ट्रपती प्रभाताई पाटील असनेर, ती माऊलीनं आदिवासीसना शिक्कामोर्तब करी 2006ला वन हक्क कायद्यानी मंजुरी दिनी. सुप्रीम कोर्टनं GR काढना, फिरते आदिवासी, अरे स्थानिक आदिवासीला न्याय ना, पण तेस काढ्या फिरते आदिवासींना सुद्धा जल जंगल जमिनीचा फायदा झाला पाहिजे. आणि मग 2006 पिन कायदा तयार व्हायना, कायदा तयार होई. आज 2025 असं, कायदानी एकही अंमलबजावणी ना. मयाक भिलसना आपला आदिवासीसना 22 आमदार मुंबईला असत, सहा खासदार दिल्लीला बसेल असत, आदिवासीसना मंत्री असत, आमदार असत, खासदार असत, पण केस मात्र आपल्या जातीना विषय लिजाना. ते मुंबईमा गयत, मंत्रालयमा बसणार, केस फक्त मंत्रालयमा फक्त त्या उष्टा भात खाई आणि तेसनी निधी ली घरी यावाना माय आदिवासीसना आमदार. अजून एक का हो, बरोबर आहे का नाही? तुम्ही राज्यपाल बरोबर होते ना माझ्या बरोबर. आणि एका आदिवासी आमदार असं आपल्या भिल्ल समाजानं अजून काम करायला. अरे खासदार असं तर दिल्लीमा सुद्धा एवढं पुरे भारतनं खासदार आदिवासी ट्रायबल एरियानं खासदार असत, पण एकही खासदारनं आदिवासीसने बद्दल काही बोलणंच ना. आता ते टाइम पिन आतापर्यंत सुप्रीम कोर्टानं निकाल दी, आदिवासी हिंदू नाही आहेत. आणि आपण